नमस्कार सेव्हन डिव्ह मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यात मोठ्या प्रमाणात सभा आणि रोड शो केले प्रक्षोभक वक्तव्य करून धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला दहा वर्षे सतत राहून त्यांच्याकडे सांगण्यासारखे काही नाही त्यांना प्रचारात कुठेही प्रभाव पाडता आला नाही म्हणून ते खोटे बोलून दुष्प्रचार करत आहेत पण जनता त्यांच्या भूल बळी पडणार नाही देशात आणि राज्यात परिवर्तन निश्चित आहे असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलं आहे दरम्यान नागपूर येथे पत्रकारांशी बोलताना नाना पटोले म्हणाले की भाजपने देशभरातील अनेक नेते पण त्यांच्या या स्टार प्रचारकांचा प्रभाव दिसून आला नाही नावाने नरेंद्र मोदी यांनी मुंबईत केलं गुजरात वरून आणि बाहेरून लोक आणावे लागले राज्यातील जनतेने भाजपच्या प्रचाराला प्रतिसाद तर दिलाच नाही उलट अनेक ठिकाणी भाजपच्या नेत्यांना आणि उमेदवारांनी लोकांनी गावात येऊ दिले नाही तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री हे भगवी कपडे घालून धडाधड खोटे बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत ब्रिजभूषण सिंग यांनी महिला पैलवानांचे लैंगिक शोषण केले त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला त्यावर योगी का आहेत केलेल्या घुसखोरीवर ते का बोलत नाहीत सहा महिन्यात पीओके विलीनीकरण करण्याचे गप्पा मारणाऱ्या योगींनी दहा वर्षात ते का करता आले नाही ते सांगितले पाहिजे योगी आणि भाजपच्या नेत्यांकडे जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर शेतकऱ्यांच्या समस्यांवर सांगण्यासारखे काहीही नाही एवढेच नाही तर देशात बोकाळलेला भ्रष्टाचार तानाशहा व्यवस्था केंद्रीय तपास यंत्रणेचा गैरवापर बेरोजगारी शेतकऱ्यांवरील अन्याय यावर ना देशाचे पंतप्रधान बोलले ना राज्याचे मुख्यमंत्री त्यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्या विरोधात प्रचंड चीड आहे ही, ही चिड आता मतातून व्यक्त होईल राष्ट्रवादी काँग्रेसच्या वादात आम्हाला रस नाही हुकुमशाहीच्या वृत्तीच्या भाजपला सत्तेतून बाहेर काढणे हे आमचे उद्दिष्ट आहे महाराष्ट्राला अधोगतीकडे नेण्याचे काम भाजपने केलं आहे त्याचबरोबर यशवंतरावच्या वन्यांचं महाराष्ट्र पुनर्स्थापित करण्याचे काँग्रेसचे उद्दिष्ट असल्याचे नाना पटोले म्हणाले आहेत तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा